कृष्ण हरी. आज 2-3 दिवस झाला आपण, तुम्ही, आम्ही सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकद्वारे, बातम्यांद्वारे एअर इंडियाच्या झालेल्या विमानाच्या अपघाताच्या बातम्या आपण सर्वजण बघत आहोत. त्या विमानामध्ये 247 लोकांचा जीव गेलेला आहे. माहिती नव्हतं त्या प्रवाशांना की या विमानामध्ये बसल्यानंतर आमचा जीव जाणार आहे, असं काहीतरी अघटित घडणार आहे. विमानामध्ये बसताना काही जणांनी आईला फोन केला असेल, आई उद्याच्याला मी गावाकडे येतोय. काही जणांनी बाबाला फोन केला असेल, बाबा मी उद्या पोहोचतोय. काही जणांनी भावाला फोन करून सांगितलं असेल, दादा मी उद्या पोहोचतोय. काही जणांनी टेक्स्ट मेसेज केला असेल, मी विमानामध्ये बसलोय. काही जणांनी सेल्फ्या काढल्या असतील, काही जणांनी फोटो काढले असतील दादा. पण त्या फोटो, तो मॅसेज, तो केलेला फोन हा त्यांना माहिती नव्हतं की हा काढलेला फोटो आपला शेवटचा फोटो ठरेल, केलेला कॉल हा आपला शेवटचा कॉल ठरेल, केलेला मॅसेज हा शेवटचा मॅसेज ठरेल. म्हणून सर्वजणांनी एकमेकाशी प्रेमाने वागा. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा, या युक्तिवादाप्रमाणे माहिती नाही आपल्याला आपण कधी जाणार आहोत, कधी, काहीच माहिती नाही आपल्याला. म्हणून त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा आणि येणारा क्षण क्षण आनंदाने जगा आणि या जीवनामध्ये सर्वांशी प्रेमाने वागा. हेच तर खरं माणसाचं जीवन आहे. म्हणून पुनश्च एकदा त्या निष्पाप एअर इंडिया विमानामध्ये गेलेल्या सर्वांचा जीव गेलेल्या सर्व बांधवांना, भगिनींना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी.